जय श्री चक्रधर. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू हे पतित उद्धारक, पतित पावन ईश्वर अवतार आहेत. या कलियुगामध्ये जे दुःखिस्त आहेत, जे पतित आहेत, त्यांच्या उद्धाराला प्राधान्यक्रम देणारा हा ईश्वर अवतार. आणि ह्या ईश्वर अवताराचं वैशिष्ट्य अजून एक असं आहे की श्री चक्रधर स्वामींनी जो अवतार घेतलेला आहे तो अवतार भडोच नगरीचा राजा विशाळदेव, त्या विशाळदेवाचा पुत्र हरिपाळदेव, या हरिपाळ देवाच्या पतित म्हणजे प्रेत स्वीकारून परमेश्वराने अवतार घेतलेला आहे. या जगात सर्वात अशुभ अशी जर कोणती गोष्ट असेल तर ती प्रेत होय. प्रेतापेक्षा अशुभ दुसरे काहीही नाही. सर्वसाधारणपणे व्यवहारामध्ये प्रेत यात्रेला जाणारे लोक अंघोळ केल्याशिवाय घरात प्रवेश करीत नाहीत. अंत्यविधीला गेलेले आपले भिक्षुक वासनिक देवपूजा व प्रसाद वंदन केल्याशिवाय अन्न उदक ग्रहण करीत नाहीत. म्हणजे सर्वात अशुभ असं हे प्रेत, आणि ह्या प्रेतामध्ये हरिपाळ देवाच्या पतित अशा शरीरामध्ये परमेश्वराने अवतार घेतला आणि तो परमेश्वर अवतार म्हणजे श्री चक्रधर प्रभू होत. या कलियुगामध्ये पतित पावन पतित उद्धारक हे ब्रीद स्वीकारून अवतार घेणाऱ्या ह्या ईश्वर पुरुषाने हा संकेत सर्वांना देण्यासाठी जे सर्वात अशुभ प्रेत आहे ते प्रेतच स्वीकारलेलं आहे आणि प्रेत स्वीकारून अवतार घेतलेला आहे. तर हे श्री चक्रधर प्रभूंची ह्या अवताराचं एक वेगळेपण आहे, एक वैशिष्ट्य आहे.
लीळा चरित्राचे पानं आपण चाळून पाहिले असता आपल्याला श्री चक्रधर प्रभूंच्या या वैशिष्ट्याची जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. एकाकी परिभ्रमण करीत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू एक मागील आठवण भक्तिजनांना सांगतात. ती आठवण अशी, स्वतःबद्दल श्री चक्रधर स्वामी सांगतात की एके गावी एका उकिरड्यावरती कोहंक केलेलं होतं आणि त्या उकिरड्यामध्ये कोहंक म्हणजे खड्डा, त्या खड्ड्यामध्ये जाऊन श्री चक्रधर प्रभू झोपतात. उकिरड्यामध्ये, खड्ड्यामध्ये श्री चक्रधर प्रभू झोपतात. हिवाळ्याचे दिवस असतात. त्या ग्रामातील स्त्रिया पहाटेला झाडलोट करून केर कचरा राख टोपलीमध्ये घेऊन त्या उकिरड्यावरती आणून टाकतात. ती राख श्री चक्रधर प्रभूंच्या अंगावरती पडते. श्री चक्रधर प्रभू सांगतात की आम्ही घोरायला लागलो इतकी आम्हाला गाढ निद्रा लागली आणि त्या उकिरड्यामध्ये घोरण्याचा आवाज ऐकून त्या ग्रामस्थ महिला घाबरतात आणि त्या घाबरून घराकडे पळून जातात. श्री चक्रधर प्रभू म्हणतात की आम्हाला जाग आली, आम्ही उठलो आणि आम्ही चालायला लागलो. ते सुद्धा त्या महिलांनी पाहिलं आणि त्या घाबरल्या आणि म्हणाल्या, उकिरडा जियाला, उकिरडा, उकिरड्यामधून माणूस जन्माला आला, असं त्यांनी गावात सगळ्यांना सांगितलं. गावात सगळीकडे ही चर्चा झाली की उकिरड्यामध्ये मनुष्य जन्माला आला. आता उकिरड्यामध्ये मनुष्य जन्म जन्माला येण्याची ही घटना अभूतपूर्व आहे. सगळे गा ग्रामस्थ लोक घाबरतात की उकिरड्यामध्ये तर कधी कोणी जन्माला येत नाही आणि इथं उकिरड्यामध्ये मनुष्य जन्माला, त्या मुळे हे फार मोठं अरिष्ट समाजावर येणार आहे. आणि म्हणून त्या गावातील बुजुर्ग लोकांनी, प्रतिष्ठितांनी एक बैठक घेतली की हे अरिष्ट गावावरील अरिष्ट निवारण व्हावं म्हणून एक मोठा अन्नयज्ञ करण्याचं त्यांनी ठरवलं. आणि त्या अनुषंगाने त्यांनी पंचकृषीमध्ये धान्य गोळा केलं आणि एके दिवशी तिथे फार मोठा त्यांनी अन्नयज्ञ केला.
पंचक्रोशीतील लोक त्या अन्नयज्ञामध्ये भोजन करायला येऊ लागले. असेच दोन व्यक्ती जोग जोगिनी त्या गावामध्ये त्या भांडाऱ्यात भोजनाला चाललेले होते आणि श्री चक्रधर स्वामी रस्त्याने त्यांना श्री चक्रधर प्रभू भेटले आणि त्यांनी स्वामींना प्रार्थना केली की जी जी ह्या गावामध्ये भांडारा चालू आहे, भोजनाचा कार्यक्रम आहे, आम्ही तिकडे भोजनाला चाललेलो आहोत, आपणही चला. श्री चक्रधर प्रभूंनी त्यांची विनंती स्वीकारली आणि त्यांच्यासोबत ते परत फिरले आणि त्या गावामध्ये भांडाऱ्यामध्ये पंक्तीमध्ये पात्र वाढून त्या पात्रावर श्री चक्रधर प्रभूंनी भोजन केलं. ही लीळा काय सांगते? त्या लीळेचा मथितार्थ हा आहे की अन्नदान ते उत्तम आहे, निर्हेतुक भूतभजन ज्ञानाप्रती साधन असं श्री चक्रधर प्रभू सांगतात की कुणी निर्हेतुकपणे कुणाला जर अन्नदान केलं तर त्या अन्नदात्याला परमेश्वरीय ज्ञान प्राप्त होतं पुढील जन्मामध्ये. आणि जर मायापूर भजन घडलं म्हणजे प्रत्यक्ष ईश्वर अवताराच्या ठाई जर कुणाला अन्नदान घडलं, भोजनाची क्रिया घडली तर त्या अन्नदात्याला परमेश्वराचं प्रेम मिळतं, परमेश्वराचं प्रेम प्राप्त होतं. श्री चक्रधर प्रभू या गावामध्ये भांडाऱ्यामध्ये पत्रावळी टाकून तिथे भोजन केलं श्री चक्रधर प्रभूंनी. या क्रियेचा हेतू हाच होता की त्या अन्न भांडाऱ्यामध्ये पंचक्रोशीतील हजारो लोकांनी मोठमोठं अन्न धान्य दान दिलेलं होतं आणि त्या पंचक्रोशीतील शेकडो लोकांच्या, हजारो लोकांच्या अन्नदानातून तो भांडारा त्या ठिकाणी चालू होता आणि त्या भांडाऱ्यामध्ये श्री चक्रधर प्रभूंनी भोजन केलं. म्हणजे जेवढ्या लोकांनी त्या अन्नदानामध्ये सहभाग घेतला होता त्या सर्वांना ईश्वरीय पुरुषाच्या ठिकाणी अन्नदान केल्याचं गोमटं लागलं आणि त्यांना ईश्वरीय प्रेमाचा विधी घडला. त्यांना माहितीही नाही की ह्या भांडाऱ्यामध्ये ईश्वर अवतार भोजन करणारे, त्यांना माहिती नाही, पण त्यांनी त्या अन्न भांडाऱ्यामध्ये अन्नदान केलं. असे अन्नदान करणाऱ्या हजारो लोकांना मायापूर भजन म्हणजे ईश्वर अवताराच्या ठिकाणी भोजन घालण्याची क्रिया घडली आणि त्यांना ईश्वरीय प्रेमाचा विधी घडला. श्री चक्रधर प्रभू असंख्य जीवांना असे अधिकार घडविण्यासाठी परिभ्रमण करीत होते आणि त्या परिभ्रमणामधूनच ही उकिरडा पहूडू लीळा त्यांनी घडवून आणली. म्हणजे जीवांचं भलं व्हावं, जीवांचं कल्याण व्हावं, हजारो जीवांना हा विधी घडावा आणि त्यांना परमेश्वरीय प्रेमाचा लाभ त्यांच्या पुढील जन्मामध्ये त्यांना घडावा, ह्या उद्देशाने उकिरड्यामध्ये पहुड करून श्री चक्रधर प्रभूंनी हे कार्य केलेलं आहे. आणि सर्वांना घडावं. बरेच प्रसंग लीळा चरित्रामध्ये असे आहेत की बरेच धनवान श्रीमंत श्री चक्रधर प्रभूंना हट्ट करून घरी थांबवतात, परंतु श्री चक्रधर प्रभू म्हणतात की आम्हाला अनेक जीवांचा उद्धार करायचा आहे, अनंत जीवांची वाट पाहतायत, आम्हाला त्यांचा उद्धार करण्यासाठी पुढे जायचं आहे. पण खूपच आग्रह होतो त्यावेळेस श्री चक्रधर स्वामी त्या धनवान श्रीमंत यजमानाशी भांडण करतात अक्षरशः आणि तिथून निघून जातात. म्हणजे अनेक जीवांचं भलं, अनेक मनुष्यांना ज्ञानाधिकार प्रेमाधिकार घडावा, ही श्री चक्रधर प्रभूंच्या ठाई असलेली प्रवृत्ती आहे. आणि म्हणून जे व्यापक सर्वांच्या सहभागाने, सर्वांच्या प्रयत्नांनी जिथे जिथे विधी होतो तिथे तिथे परमेश्वर श्री चक्रधर प्रभूंच्या याच भूमिकेचा, प्रवृत्तीचा त्या ठिकाणी योग घडून येतो आणि म्हणून तिथे परमेश्वराची प्रसन्नता असते. एखादं अन्नयज्ञ आहे, त्या ठिकाणी एखादाच दाता हजारो लाखो लोकांना अन्नदान करू शकेल, अन्नछत्र टाकू शकेल. आणि एखादा साधू आहे तो हजारो लोकांच्या घरी जाऊन त्यांच्याकडून मोठमोठं धान्य आणून त्या ठिकाणी अन्नदान करत असेल, तर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना त्या साधूंनी हजारो घरामधून आणलेल्या त्या अन्नधान्यातील अन्नदान हे श्रेष्ठ मानलेलं आहे श्री चक्रधर प्रभूंनी. एखादं तीर्थस्थान असेल आणि त्या तीर्थस्थानावरती एखादाच कोणी धनवान व्यक्ती म्हणत असेल मी एकटाच मंदिर बांधेल, या तीर्थस्थानाची सेवा करेल, आणि दुसऱ्या बाजूला हजारो लोक, लाखो लोक एकत्र येऊन एक एक दगड, एक एक वीट देऊन ते मंदिर बांधत असेल, तर श्री चक्रधर प्रभूंना ते हजारो लोकांनी सहभागाने, समाजाच्या सहभागाने केलेली सेवा ही श्री चक्रधर प्रभूंना प्रिय आहे.
त्यांची प्रसन्नता आणि कृपा या ठिकाणी अशा क्रियेमध्ये भरभरून ओसंडून वाहत असते. उकिरडा पहूडू लीळा हे सुद्धा हजारो लोकांना अन्नदान घडावं याच हेतूने श्री चक्रधर प्रभूंनी केलेली ही उकिरडा पहुडू ही लीळा आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.